तुका म्हणे मूढ जना, तुका म्हणे मूढ जना.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आमच्या गावातील निनादेवी मंदिरातील त्रिपुरारी पौर्णिमा. तर सुरुवात झाली जेवणाका. जेवण बनवणारे जेवण बनवत होते, पण ह्यांच्या बाहेर गजाली चालू होते. भजन करून म्हटलं जरा टाइमपास करूया. ह्यांना पेटवला तुळस, पण किशोर नानान तुळस हातात घेतला आणि आमका वाटला हातार पेटवता, पण दिला टाकून. ह्यांना माचीसची साला काढला, पण माचीस पेटवूक तयार नाही. मग लायटरने पेटवला फुलभाज्या आणि लावला चक्र. बघा कसा फिरता.
बरोबर दार पोकळ करून ठेवलंय. ए, क्या करताय बाहर आओ. पानी नहीं. ये क्या आदमी है क्या? वो संडा वो पहले खोल के देखना मांगता है ना. पहला लवड्याचा माहिती का पाणी काय?
रामनानाच्यो गजाली ऐकून झाल्यावर आम्ही गेला वर कंदील आकाशात सोडू का. एकदा अपयश, दुसऱ्यांदा अपयश, तिसऱ्यांदा अपयश, सारखा अपयश. अपयश ही यशाची पहिली पायरी म्हणून जे आमका यश इला, डायरेक्ट कंदील गेलो हवेत. सगळे पोरगे खुश झाले आणि त्यांनी फटाके पुन्हा एकदा फोडलानी. फटाके फोडल्याबरोबर मंदिरात कार्यक्रम चालू झालो. गाववाल्यांनी पंत्यो पेटवूक चालू केलानी. सगळे अगदी एकत्र बसले आणि कोण तेल ओतता, कोण गजाल्यो मारता आणि कोण पंत्यो पेटवता, असा सगळा चालू होता. गुरवसुद्धा आपला काम करूक बसले आणि त्यांनी सुद्धा त्यांनी सुद्धा पेटवला नाही. आणि त्याच्यानंतर जो पंत्यो होत्यो त्यो देवासमोर आणि मंदिरात एका एका ठिकाणी ठेवूक चालू केला नाही. आणि नंतर झाली आरतीक सुरुवात. आमच्या गावातली ही परंपरा बघा, आवडत तुमका.
देवा लक्ष्मी नारायण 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 पांडुरंगा देवा नारायण नारायण. गोबा पंढरपूरवाला गोकुळी आनंद झाला. उभा क्षण भरी, उभा क्षण भरे. तेने मुक्तीचारी साधियला, तेने मुक्तीचारी साधियला. वाघरी द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी.
सगळा सुरळीत चालू होता आणि एकान माझ्या पायाखालीच बार लावला. जो मी ओरडलंय, फटाके जे लावतात ना त्यांच्यापासून दहा हात लांब.
परकटवरी ठेवोनिया, परकटवरी ठेवोनिया. हेची सर्व सुख, हेची सर्व सुख. पाहिलं त्रिमुख आवडिले, पाहिलं त्रिमुख आवडिले. आता उठावे म्हणा, आता उठावे म्हणा, आता उठावे म्हणा, आता उठावे म्हणा. अहो तुका माझे भाग्य, हो तुका माझे भाग्य, अहो तुका माझे भाग्य, हो तुका माझे भाग्य.
निवाड्याला लाग आता, निवाड्याला लाग आता, निवाड्याला लाग. हा. उघडलं दैव घेणाऱ्याचे. रंगाचा तोराव होईल सत्वर.
त्याच्यानंतर टिपराच्या कार्यक्रमाक सुरुवात झाली. आमचे गुरव दीपमाळीवर चढले आणि ह्या त्यांका वर ठेवचा होता. खाली तिघे जण सपोर्ट का होते. वरती टिप्पर पाजळल्यावर म्हणजे टावळा ठेवतं, त्या ठेवल्याच्या नंतर फटाक्यांची आतिषबाजी आणि जोरात चालू झाली. आतमध्ये येऊन सगळ्यांनी गाराणा घातलानी गाराणा घातलानी सगळ्यांका सुखी ठेव या म्हणून झाला. आणि मी बाहेर गेलय आणि बघितलं जे फटाके होते जळोक लागले आणि एक एक खालीच फुटूक लागलो. पाच मिनिटासाठी सगळे घाबरलाव, पण नशीब काय झाला नाही. पत्रावळी हातात घेऊन होतंय, घड्याळात बघितलंय तर एक वाजून छत्तीस मिनिटं झाली रात्रीची. आणि नंतर झाली जेवणाक सुरुवात. फटाके चालूच होते. खयच्या कंपनीचे होते काय माहिती, पण भारी होते. सगळे जग बसलेले अन्नाक म्हणतात जरा हात पटापट चालव, आमका पण भात पटापट वाढ आणि मोकळो.
खंय गेलो बारी आहे, खयचो बुवा वळखत नाही असा नाही अण्णा, कसा ना
मुंबई ट्रेन मध्ये गेले तरी फेमस नाही.
तो बो बार शबास खरा अन्नाचा. हा जरा जरा दे, जरा दे, बस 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 बस, नको नको नको.
पाटणा बंडो नाना इलो डाळ घेऊन आणि एका डाळीच्या पाठी आमचे केशव नाना दुसरी डाळ घेऊन इले. डाळ सेमच होती पण सर्व्हिस चांगली होती. खोबरा खाल्लंय आणि जाता जाता देवीचं दर्शन घेतलंय. आता काय पुढच्या वर्षी टिप्पर कधी येत तेव्हा येत, पण म्हटलं ह्यावेळी जरा बघून घेऊया. गाडीत गेलंय, गाणी ऐकत गावाचो नकाशा बघित होते.